मित्रो, सुखी संसारासाठी वेगवेगळे मुद्दे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. मागील दोन व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. आजच्या भागामध्ये आपण एकमेकाच्या उदात्त ध्येयासाठी सहकार्य करणारे जीवनसाथी अतिशय गरजेचे आहेत. त्यातला एखादा नवरा असेल, उदात्त ध्येय ठेवून वाटचाल करत असेल, त्याला जर त्याच्या पत्नीने कुटुंबानं साथ दिली नाही तर मित्र त्याचा मनाचा चक्काचूर होऊन जातो, सप स्वप्न आणि ध्येय ध्येयावर दगड पडतो. आणि मग अशा स्वप्नावर चक्काचूर झालेल्या असताना आणि ज्यांच्यामुळे आपले स्वप्न चक्काचूर झालेले आहेत त्यांच्यासोबत मनानं नाळ जुळली जात नाही. अशा परिस्थितीमध्ये सुखी संसार होईल असं वाटत नाही. त्यामुळं आपल्या सहकार्यावर, मग पती पती असेल, पत्नी असेल, यांच्यावर सामाजिक जाणीवेचे संस्कार जर झाले, सामाजिक कार्यामध्ये जर तुम्ही योगदान देत असाल तर तुमच्यावर सामाजिक जाणीवेचे, सामाजिक कार्याच्या महत्त्वाचे संस्कार होणं अतिशय गरजेचं आहे. ती आपली जबाबदारी आहे. मग हे सामा मग त्यासाठी काय उपाय आहेत? तर महापुरुषांनी जे समाज कार्यासाठी हिमालया एवढं काम उभं करून ठेवलेलं आहे ते त्यांना पटवून देणं पटवून देणं हे कठीण वाटत असलं तरी सातत्यानं आपल्या आपल्या परीनं प्रयत्न केलं प्रयत्न केलं त्यांनी ते वा वाचलं, त्यांनी ऐकलं, ते मनानं त्यासाठी तयार झालं तर बरं आहे. कारण उपचाराला रोगी साथच देत नसेल तर तो रोगी जिवंत राहू शकत नाही. तसं जाणीवांना, संस्कारांना सुद्धा साथ दिली तरच व्यक्तिमत्वाला आकार येते आणि त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व आपल्याला घडवता येते. कारण स्वतःच्या इच्छेशिवाय जगातली कुठलीही शक्ती आपल्याला घडवू शकत नाही आणि बिघडूही शकत नाही मित्रांनो. पण आज आपण बघणार आहोत सामाजिक जाणीवेचे संस्कार करण्यासाठी समाजातील काही सामाजिक जाणीवेने जगलेल्या, मौलिक स्वरूपाची साथ दिलेल्या महिलांच्या चरित्राचा थोडक्यात उल्लेख करणार आहोत आपण.
जे जे महापुरुष होऊन गेले, जे सामाजिक चळवळीमधले का होऊन गेले, सामाजिक योगदान दिले, त्यांच्यामध्ये मित्र हो, त्यांचं सामाजिक योगदान दिलेले असताना त्या पुरुषांचे चेहरे दिसतात, परंतु त्याच्या पाठीमागे त्यांच्या पत्नीचा फार मोठा त्याग असतो. हा त्याग दिल्यामुळेच त्यांनी ते सामाजिक काम करू शकले आहेत. म्हणून ज्या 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 व्यक्ती सामाजिक योगदान देत आहेत, स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी या समाजाला योगदान दिलंय त्या त्याच व्यक्तीचे जीवन चरित्र आज लोकांसाठी आयडॉल आहेत, आयडॉल आदर्श आहेत. आणि त्या व्यक्तींचा संसार हा सुखी संसार, आनंदाचा संसार होता. हे सुखी जीवनाचं सूत्र आहे. मी आज आपल्याला एका व्यक्ती, एका आदरणीय व्यक्तिमत्वाबद्दल मी सांगणार आहे, ते लक्ष्मीबाई भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या त्या पत्नी. कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून या देशाची फार मोठी सेवा केली. रयत शिक्षण संस्थेचं वटवृक्ष लावलं आणि हे या त्यामध्ये शाळा महाविद्यालय उभे केले. बरोबरच त्या शाळा महाविद्यालयातले विद्यार्थी कुठे राहतील, कुठे जेवतील, कुठे त्यांची राहण्याची सोय होईल, तेव्हा प्रचंड अस्पृश्यता होती, अतिशय नालायक लोकांनी तयार केलेली, ती दूर करणं सुद्धा अतिशय गरजेचं होतं. आणि अस्पृश्यतांना जवळ करणं अतिशय गुराढोरांना डुकरांना जवळ करणारी माणसं माणसालाच जवळ करत नव्हती. इतकी घाणेरडी संस्कृती आणि घाणेरडे विचार डोक्यात घेऊन तत्कालीन काही लोक जगत होते. अशा सिच्युएशनमध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांनी वसतिगृहांची उभारणी केली. एक वसतिगृह तर घरामध्ये सुरू केलेलं होतं. त्या वसतिगृहातील आता घरामध्ये लक्ष्मीबाई टिळक हा सुद्धा सुरुवातीला या कर्मठ विचारांचे संस्कार त्यांच्यावर होते, परंतु ते हळूहळू हळूहळू दूर होऊन गेले कर्मवीर भाऊराव पाटलांच्या विचाराने प्रभावित होऊन. आणि त्या इतक्या सेवावरती झाल्या, इतक्या त्यागी झाल्या, त्याच आता बघणार आहोत. आणि त्यांची मौलिक साथ जर नसली असती तर कर्मवीर भाऊराव पाटील एवढं उंचीचं काम करू शकले असते का, का माहीत नाही. किंवा मग ते त्या जर आड आल्या असत्या कदाचित संसार राहिला असता की नाही हे सांगता येत नाही. पण हे आपला नवरा एक विधायक उदात्त देश सेवेचं, मानव सेवेचं, म्हणजेच ईश्वर सेवेचं, जनसेवा हीच ईश्वर सेवा जे जे ईश्वर मानत असतील ना त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे. एखादा व्यक्ती मानवतेची सेवा करू इच्छितोय, माणसाची सेवा इच्छ इच्छितोय तेव्हा त्याच्याला सहकार्य करणं म्हणजे ईश्वरी कार्याला सहकार्य करणं आहे. आणि त्याच्या कार्याच्या आड येणं म्हणजे ईश्वरी कार्यात आड येणं आहे. आणि ईश्वरी कार्यात आड आलेलं ईश्वराला कसं आवडेल? ईश्वराच्या लेकरांना सहकार्य करू लागलं तर त्या ईश्वराच्या सहकार्य करू लागणाऱ्या लागलेल्या गोष्टीमध्ये जर आडवं पडू लागले तर ईश्वर नाराज होईल ना. मग मग कशी पूजा करायची, कशा माळ जपायचे, कसे कसे कृष्ण कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 कसा जप करत बसायचा रात्रंदिवस. मग मग ज्या ईश्वराच्या लेकरांच्याच आड येणाऱ्यांना असला हे जप माळ वगैरे काही सगळं थोतांड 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 आहे. लक्षात आलं? तर लक्ष्मीबाई ह्या ह्या अस्पृश्य असतील तर सर्व समाजातल्या लेकरांची सेवा करायची. मुलांच्या स्वयंपाक देखील करण्यामध्ये त्यांचा महत्त्वपूर्ण सहभाग असायचा. सुरुवातीच्या काळात जे घरामध्ये वसतिगृह होतं त्या मुलांचा स्वयंपाक स्वतः लक्ष्मीबाई करायच्या. सुरुवातीच्या काळामध्ये तेवढा मोठा प्रस पसारा नव्हता झाला. तर हे सगळं कार्य पाहून, आतिथ्य करण्याची वृत्ती पाहून, पाहुणचार करण्याची वृत्ती पाहून किर्लोस्कर कारखान्याचे मालक लक्ष्मणराव किर्लोस्कर एक म्हणाले, म्हणत लक्ष्मीबाईबद्दल, लक्ष्मीबाई लक्ष्मीबाई पाटलांविषयी लक गृहलक्ष्मी असावी तर लक्ष्मीबाई यांच्यासारख्या. एका मोठ्या व्यक्तिमत्वाने दिलेले हे कॉमेंट्स, हे कॉम्प्लिमेंट, हा अभिप्राय, ही प्रतिक्रिया, हा सन्मान अतिशय उच्च दर्जाचा आहे. मित्रो, मग कर्मवीर भाऊराव पाटील इतरांचं कोणाचं काय मागून, कोणाचं काय मागून, याचं मीठ त्याचं मीठ, याचं पीठ, आणि या बहुजनांच्या लेकराचा संसार नीट करावा ही भावना आणि भूमिका घेऊन ते वाटचाल करत होते. यासाठी कर्मवीर भाऊराव पाटील अस्पृश्यांना जवळ करतात, अमुक करतात, अस्पृश्यांना प्रवेश देतात, म्हणून त्या रयत शिक्षण संस्थेतून त्यांना दूर करण्याचाही एक विचार अतिशय क्षुद्र मनोवृत्तीच्या लोकांच्या मनामध्ये आलेलाही होता. मित्र, कसल्या टोकाचे लोक असतात हे सुद्धा, हे विखारे, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. अशा संस्थापकच आहेत, त्यांनी विचार केला की काळ मला जर कोणी काढणार असेल तर काय संस्थापक हे पद कसं काय काढणार आहेत.
आणि ते पदाला भुकेलेही नव्हते, सेवेला भुकेलेले होते. त्यामुळे त्यांनी अटच टाकून ठेवली की या संस्थेमध्ये माझा ब्लड रिलेशनचा कोणी असणार नाही. मित्रो, अशा त्यागी पुरुषाचे पन्नास एक लेकरांचा स्वयंपाक. त्यांना कोणी विचारलं तर तुम्हाला लेकरं बाळ किती, तर मला पन्नास मुले आहेत, मी आई पन्नास मुलांची आई आहे असं त्या गौरवानं सांगायचं. कर्मवीर भाऊराव पाटील एकदा वसतिगृहासाठी लागणारं धान्य वगैरे कुठून मागवून आणण्यासाठी, देणगी घे आणण्यासाठी गेलेले असताना आले नाही दोन तीन दिवस. पण या वसतिगृहाच्या कार्यासाठी लक्ष्मीबाईंनी स्वतःचे साठ तोळे सोनं समर्पित केलेलं होतं. साठ तोळे सोनं बहुजनांच्या लेकराच्या मुखी घास घालण्यासाठी. कसला त्याग, कसलं हे. हं एखादं सो सोन्याचं अंगठी दिली नाही, सोन्याचं काही दिले नाही म्हणून नाही, मला त्या रागाने काही आत्महत्या करणाऱ्या वीर वीर काही आहेत वीर. मित्रो, हा त्याग छोटा त्याग नाही. म्हणूनच आजही त्यांचं स्मरण केलं जातं. मरावे परिकृती रूपावे कीर्ती रूपे उरावे म्हणजे काय, तर हे आहे ते आज निघून गेल्या तरी आज आपण त्यांचं स्मरण सगळेजण करत आहोत. म्हणजे मृत्यूनंतर देखील माणसं जिवंत राहतात, ते त्यांच्या सेवेमुळे, त्यांच्या उदात्त विचारामुळे, सकारात्मक दृष्टिकोनामुळे आणि वैचारिक धन देण्यामुळे आणि त्याग करण्यामुळे जे काही शक्य आहे ते. साठ तोळे सोनं दिल्यानंतर अंगावर काहीच राहिलं नव्हतं, फक्त मंगळसूत्र शिल्लक राहिलं होतं. मुलाची तळमळ पाहून, तगमग पाहून त्यांनी ते गहाण ठेवलं एका सावकाराकडे. अन्नधान्य आणलं आणि मग धान्य आणलं आणि त्याचा स्वयंपाक करून त्या लेकरांच्या घातला आणि त्यानंतर त्या लेकरांच्या चेहऱ्यावरची जी तृप्ती होती जेवल्यानंतर ते पाहून त्या सद्गदित झाल्या, आनंदित झाल्या. आता मंगळसूत्रच घाण ठेवलं. त्यांनी तमा केली नाही, काही विचार केला नाही या सगळ्या गोष्टीचा. मंगळसूत्र जिवंतपणे तोडून टाक टाकलं जात नाही सर्वसाधारणपणे. मित्रो, अशा सिच्युएशनमध्ये मरण दिसत असताना उद्या पाडवा होता, ते म्हणा तेव्हा त्या मृत्यूच्या प्रसंगी सुद्धा मृत्यू समोर दिसत असताना ही सेवेचा ध्यास माणसं सोडत नाहीत. ते खऱ्या अर्थानं त्यागी आणि खऱ्या अर्थानं या जनतेचे सेवेकरी असतात. लाखो रुपयाचा मेकअप करून जनतेसमोर नाटक करणारे जनतेचे सेवक असत नाहीत. मी चालले या मुलांना सोडून कुठेही तुम्ही जाऊ नका असा संदेश त्यांनी दिला. उद्या पाडव्याचा सण आहे, मी गेले तरी या सर्व लेकरांना जेवू घाला अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. त्यांनी इच्छा व्यक्त केली. कारण घरामध्ये मृत्यू झाल्यानंतर स्वयंपाक केला जात नाही अशी एक परंपरा अस असल्यामुळे त्यांनी सांगितलं ते काही करू नका, पण लेकराला जेवू घाला. म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांना लक्ष्मीबाईंनी कसा साथ शेवटच्या श्वासापर्यंत साथ दिल्यामुळे त्यांचा संसार तर सुखी झालाच, त्यांचा संसार तर वैभवशाली झाला, त्यांच्या पाटील परिवाराचं नाव जगप्रसिद्ध तर झालंच, ते एका उंचीवर तर गेलेच वैचारिक दृष्ट्या, सेवेच्या दृष्टिकोनातून, त्यागाच्या दृष्टिकोनातून. मित्र, हा प्रेरणादायी आदर्श लाखो लोकांच्या समोर ठेवून गेले ते. म्हणून कर्मवीर भाऊराव पाटील एकदा म्हणाले, मी सगळ्यांचे कदाचित उपकार फेडू शकेल, माझ्या पत्नीचे उपकार मी सोडू फेडू शकणार नाही, एवढा त्याग तिने केलेला आहे. मित्र, एकमेकाविषयीचा असा परस्पर भाव, सद्भाव आणि परस्परांना केलेलं उदात्त ध्येयासाठीचं सहकार्य हे सुखी स्वतःच्या सुखी संसाराबरोबरच समाजाचा संसार, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोकी, ही संत ज्ञानेशांची प्रार्थना प्रत्यक्षात आणणारे हे सन्माननीय कुटुंब आहे. या कुटुंबाचा कणा जसा कर्मवीर भाऊराव पाटील आहेत तसं लक्ष्मीबाई टिळकही आहे. अशा लक्ष्मीबाई टिळकांच्या आदर्श जर आजच्या महिलांनी घेतला तर अनेकांच्या कुटुंबामधलं सामाजिक कार्य न थांबता अनेकांच्या कुटुंबातले वितंडवाद संपुष्टातच येतील आणि एकमेकाला सहकार्य करून संघटित राहून समाजसेवेबरोबरच स्वतःचा संसार देखील ते सुखाचा करू शकतील, अशी एक भावना या निमित्तानं मी व्यक्त करतो. पुढच्या भागामध्ये काही महनीय अशा त्यागी महिलांबद्दल मी सांगणार आहे. तुमच्या तुम्हाला मी यानंतर माता रमाईबद्दल सांगणार आहे, माता सावित्रीबाईबद्दल सांगणार आहे, माता साधनाताई आमटे यांच्याविषयी सांगणार आहे, माता कुसुमताई चव्हाण यांच्याविषयी सांगणार आहे. आणखीन काही अशा त्याग करणाऱ्या महिला तुम्हाला आठवत असतील, तुमच्या स्मरणात असतील, तुम्हाला त्यांचं चरित्र तुम्ही जर वाचलेलं असेल आणि खऱ्या अर्थानं त्यांनी समर्थपणे अशी साथ पतिराजाला दिलेली असेल तर अशा महिलांचा नामोल्लेख करा. मला ते माझ्या nine seven six seven seven zero four six zero four या मोबाईल नंबरवर नावं कळवा. या महिलांचं जीवन आजच्या महिलांसमोर येणं आजच्या महिलांसाठी प्रेरणा, प्रोत्साहन, मार्गदर्शक आणि दीपस्तंभासारखं मार्गदर्शक ठरेल. हे दीपस्तंभ जगासमोर आणूया आणि समाजातला स्वार्थाचा, परस्परांचे पाय ओढण्याचा मुळे झालेला अंधकार आणि होत असलेला अंधकार आपण दूर करूया. या समाज कार्यासाठी तुमचं सर्वांचं योगदान अपेक्षित आहे. अशा चरित्रांचा उल्लेख मला करून पाठवा. हा व्हिडिओ समाजाच्या तळागाळापर्यंत कसा जाईल यासाठी सहकार्य करा ही विनंती करून थांबतो. धन्यवाद.